नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर नजीक झालेल्या अपघातात कोथळीचे दोघे ठार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहराच्या उत्तरेला असलेल्या नवीन सांगली कोल्हापूर बायपास मार्गावर हॉटेल शताक्षी समोर झालेल्या अपघातामध्ये 2 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. चारचाकी वाहनातील वाहन चालक राहुल पवार, राहणार जय हिंद कॉलनी, विश्रामबाग, सांगली याने आपल्या ताब्यातील चारचाकी वाहन रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे चालवून रोडच्या रॉंग साईडला येऊन दुचाकी स्वारांना उडवल्याने 2 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 10 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. परशुराम भीमराव बनसोडे वय वर्ष 38 आणि सतीश मल्लू वायदंडे दोघे राहणार मानेनगर कोथळी असे अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत. जयसिंगपूर पोलिसांनी राहुल पवार याच्यावर गुन्हा दाखल केला असून याबाबत वैभव परशुराम बनसोडे यांनी फिर्याद दिली आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत.